आमदार रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो कंपनीवर शुक्रवारी ईडीने कारवाई केली. ईडीच्या अधिकाऱ्यांनी कंपनीची तपासणी सुरू केली असून कंपनीचे प्रवेशद्वार बंद करण्यात आले आहे. आमदार रोहित पवार यांची ही कंपनी आहे. यावर आता राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली.
की अनिल देशमुखांना आत टाकले, सामनाचे संपादक संजय राऊत त्यांना त्या ठिकाणी टाकलं. आता अनिल देशमुखांच्या आरोप काय होता? एका शिक्षण संस्थेला देणगी घेतली त्याची शंभर कोटी पंच्याहत्तर चौकशी केल्याच्या नंतर त्यांना तुरुंगात टाकलं, त्यांना सहा महिने आत टाकलं आणि त्याच्यानंतर ज्यावेळी ती केस कोर्टात गेली कोर्टात आणि कोर्टाने त्याची छाननी केली तर त्यावेळी लक्षात आलं की त्या शिक्षण संस्थेला एकाने त्याची पन्नास लाख का एक कोटी देणगी दिली. आरोप होतं काय शंभर कोटी. आणि शेवटी कोर्टाने ताशेरे बांधून त्यांची सुटका केली. पण त्याच्यासाठी जो माणूस गृहमंत्री होता त्याला सहा महिने आत जावं लागलं. तीच गोष्ट संजय राऊतांची. तुम्ही कुणी काही लिहिलं असेल तर त्याचा राग हा कुठं तरी कुणाच्या तरी बांधकामात काहीतरी तुमचं लक्ष होतं असा एक आरोप करून त्यांना त्या ठिकाणी आत टाकलं. अशी कितीतरी उदाहरणं आहेत की आज ही ईडीचा वापर ही या सरकारचे हे हत्यार विरोधकांच्या संदर्भात वापरायचे कायमचे दिसते. मला ते नोटीस दिली, ज्या वेळेला मी नोटीस दिली तर जास्त येतो. आता आलं सगळे हात धरून काही घेऊ नका आणि नंतर काय झालं माहिती नाही. अशा अनेकांना नोटीस आली. तुम्ही हल्ली दर आठवड्याला एखादी तरी बातमी तुम्ही छापता की परवा विचारे नावाचे एक आमदार कोकणाचे त्यांच्याकडे हे झालं. आणि याचा अर्थ एकच आहे की सत्तेचा पुरेपूर गैरवापर करून त्यांच्या विचाराशी सहमत नसलेल्या घटकांना ज्ञानाच्या माध्यमानं नाउमेद करायचं, दहशत निर्माण करायची, हा आत्ताच्या या सत्ताधारी पक्षाचा कार्यक्रम.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot com ला भेट द्या.